नमस्कार, मी निहारिका राऊळ. News Marathi 24x7 आपलं स्वागत आहे. आणि आता आपण जो कार्यक्रम पाहणार आहोत तो आहे मंदिरांचा इतिहास. आणि ज्या मंदिराबद्दल माहिती सांगणार आहे ते मंदिर म्हणजे श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर Dabhol येथील. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात वसलेले एक निसर्गरम्य गाव म्हणजे Dabhol. दालभ्य ऋषींच्या वसतिस्थानाने पवित्र झालेले हे गाव सध्या एनरॉन प्रकल्पामुळे गाजत असलेले हे Dabhol बंदर प्राचीन असून त्याचा उल्लेख 15 ते 16व्या शतकात रशियन वर्णात सापडतो. एका बाजूला वशिष्ठ नदीमुळे तयार झालेले समुद्रकिनार आणि इतिहासाची साक्ष देणारा गोपाळगड, बाजूला Dabhol बंदर तर दुसऱ्या बाजूला असणाऱ्या टेकडीवर असलेले श्री स्वयंभू चंडिका देवीचे गुहेतील प्राचीन व जागृत मंदिर. हे मंदिर दुर्गेचे एक शक्तिशाली रूप असलेल्या देवी चंडिकाला समर्पित असून 17व्या शतकात बांधले गेले होते आणि ते एक प्रमुख तीर्थस्थळ म्हणून ओळखण्यात येते. चंडिका देवीला चंडीदेवी असेही म्हणतात. स्त्री शक्तीची देवी म्हणून ती खूप पूजनीय आहे असे मानले जाते. ही देवी राक्षसांचा नाश करते आणि धार्मिक श्रद्धा असलेल्या लोकांना वाचवते. हा मार्कंडेय पुराणाचा भाग आहे. देवी महात्मा याला दुर्गा सप्तशक्ती किंवा शताचंडी आणि चंडीपाठ असेही देखील म्हणतात. टेकडीच्या डावीकडील भागातून खाली उतरल्यावर एकसंघ दगडामध्ये कोरलेल्या भुयारवजा गुहेमध्ये असलेले श्री स्वयंभू चंडिका देवीच्या मंदिराकडे आपण येतो. गुहेमध्ये प्रवेश करताना एका छोट्या दरवाजातून वाकून आत जावे लागते. आत आल्यावर आपल्याला दिसते ती काळ्या कभिन्न पाषाणाच्या गुहेत कोरलेली, नंदादीपाच्या प्रकाशात उजळलेली मंगलमय आणि सोज्वळ शेंदूर चर्ची श्री चंडिका देवीची मूर्ती. श्री स्वयंभू चंडिका देवीचे रूप जेवढे सुंदर तेवढेच रौद्रही भासते. देवीच्या भुवया मोठ्या असून ती आपल्या नयनाने संपूर्ण परिसरावर लक्ष ठेवून असल्याचे सांगतात. देवीला चार हात असून तिच्या उजव्या हातात तलवार आहे. अशा या जागृत देवीचे दर्शन घेऊन त्या अंधाऱ्या गुहेतून पंत्यांच्या मंद प्रकाशात प्रदक्षिणा पूर्ण करून आपण बाहेर पडतो. नवरात्रीत देवीचा उत्सव मोठ्या धामधुमीत साजरा केला जातो. मंदिराच्या मुखद्वाराजवळ घटस्थापना केली जाते. पहाटे 4:30-5च्या सुमारास काकड आरतीला सुरुवात होऊन दसऱ्याच्या दिवशी सोने लोटून मंदिरावर निशाण चढवले जाते. हे देवीचे रूप स्वयंभू असून ती नवसाला पावणारी जागृत देवी आहे. उत्सवाच्या काळात विविध भागातून भक्त देवीच्या दर्शनाला हजारोंच्या संख्येने येत असतात. चंडिकेवर जेव्हा मुघलांचे राज्य आले तेव्हा शिवरायांनी इथे स्वारी केल्याची नोंद आहे.
चंडीदेवीच्या 8 रूपांचे वर्णन उग्रचंद, प्रचंड, चंद्रोगा, चंदन, नायकचंदा, चंडाती, चामुंडा आणि चंडिका असे आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेले हे गाव एनरॉन प्रकल्पामुळे गाजत आहे, तरीसुद्धा आपली एक परंपरा व खास कोकणी ठसा अजूनही या गावात जाणवतो. Dabhol बंदर हे सतत नौकांनी गजबजलेले असते. या बंदरांच्या पलीकडे असलेले अंजनवेल, वेलदुरे परिसरांमध्ये येथील समुद्रकिनाराही सुरुंगांच्या झाडामुळे अधिकच आकर्षक वाटतो. अशाच वेगवेगळ्या मंदिरांच्या इतिहासासाठी पाहत रहा news Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.